क्वाम्बा शिवा क्व गृणनं मम हीनबुद्धे दोर्भ्यां विधर्तुमिव यामि जगद्विधात्रीम्। चिन्त्यं श्रिया सुचरणं त्वभयप्रतिष्ठं सेवापरैरभिनुतं शरणं प्रपद्ये। हे भगवती, तू कुठे आणि हीनबुद्धी असलेल्या माझी स्तुती कुठे! संपूर्ण जगाला आधार देणाऱ्या अशा भगवतीला जणू मी दोन्ही हातांनी धरून ठेवण्याची इच्छा व्यक्त करीत आहे. सर्व प्रकारे निर्भय असणाऱ्या तुझ्या चरणांचे चिंतन श्रीदेवी मी स्वतःच करते. तुझी सेवा करणाऱ्यांनी ज्याला वंदन केले आहे, त्या तुझ्या चरणांची मी आश्रित आहे. तुझ्या चरणांचा मी आश्रय करीत आहे.